नमस्कार. आज आपण एका खास स्रोतावर नजर टाकणार आहोत.
नमस्कार.
यात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे असं म्हणतात की नाही, लक्ष्मी येणं सोपं आहे, पण तिला टिकवून ठेवणं त्याहून कठीण.
अगदी खरंय.
चला तर मग या स्रोताचा आढावा घेऊया, बघूया काय काय म्हटलंय यात.
हो, नक्कीच. आणि आपण जी चर्चा करणार आहोत ती पूर्णपणे स्रोतात नमूद केलेल्या पारंपरिक श्रद्धा आणि मान्यतांवर आधारित आहे, हे लक्षात घेऊया.
बरोबर.
यात सांगितलेल्या गोष्टी सकारात्मक ऊर्जा आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादांशी संबंधित आहेत असं मानलं जातं.
तर स्रोतात एकूण 10 प्रमुख मुद्दे सांगितले आहेत जे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी टाळायला हवेत. पहिला आहे घरात अस्वच्छता न ठेवणं.
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. लक्ष्मीला स्वच्छतेची देवी मानतात.
हो ना.
घरात धूळ, कचरा, जाळी जळमट असतील तर ती येत नाही अशी श्रद्धा आहे.
म्हणजे पूजेआधी घर अगदी कोपऱ्यान कोपऱ्यापासून स्वच्छ करायला हवं. सुवासिक उदबत्ती, दिवे वगैरे.
अगदी. आणि याच स्वच्छतेच्या कल्पनेशी जोडलेला दुसरा मुद्दा म्हणजे कृत्रिम गोष्टी टाळणं, म्हणजे प्लास्टिकची फुलं किंवा ते चायनीज दिवे वगैरे.
अच्छा.
त्याऐवजी ताजी फुलं आणि आपले साधे मातीचे दिवे वापरावेत असं स्रोतात सांगितलंय.
नैसर्गिक गोष्टी.
हो, त्याने सकारात्मक स्पंदनं निर्माण होतात असं मानलं जातं.
बरोबर. तिसरा मुद्दा आहे संध्याकाळी न झोपण्याबद्दल.
हो, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी झोपू नये म्हणतात, कारण असं मानलं जातं की ती वेळ लक्ष्मीच्या आगमनाची असते.
म्हणजे आपण जागे राहून तिचं स्वागत करायचं एक प्रकारे.
अगदी. त्यावेळी जागृत राहून पूजेची तयारी करावी, स्नान वगैरे करून प्रसन्न राहावं.
आणि याच वेळेबद्दल अजून एक गोष्ट आहे, संध्याकाळी झाडू मारू नये किंवा कचरा बाहेर टाकू नये.
हो, ही पण एक खूप जुनी समजूत आहे. दिवा लागणीनंतर घरात केर काढू नये किंवा कचरा बाहेर फेकू नये.
का पण?
असं म्हणतात की त्यावेळी लक्ष्मी घरात येत असते आणि आपण केर काढला तर ती निघून जाते, धन बाहेर जातं.
अच्छा. आता पुढचा मुद्दा रंगांबद्दल आहे. काळे किंवा गडद रंगाचे कपडे घालू नयेत असं म्हटले.
हो, काळा, राखाडी किंवा अगदी गडद निळा रंग टाळावा. हे रंग थोडे नकारात्मक म्हणजे तमसिक ऊर्जेशी जोडले जातात.
मग कोणते रंग घालावेत?
लाल, पिवळा, गुलाबी, हिरवा असे तेजस्वी शुभ रंग. हे रंग लक्ष्मीला प्रिय आहेत असं मानलं जातं.
ठीक आहे. पुढचा मुद्दा आहे पूजा करताना रिकाम्या हाताने जाऊ नये.
हो, लक्ष्मीपूजन म्हणजे अर्पण करणं, काहीतरी द्यायचं असतं देवीला.
म्हणजे?
म्हणजे रिकाम्या हातानं पूजेला बसणं अशुभ मानलं जातं. निदान फुलं, अक्षता, एखादा फळ, मिठाई काहीतरी अर्पण करावं.
अगदी. आता सातवा मुद्दा आहे घरातल्या वातावरणाबद्दल. घरात वाद, राग किंवा अपशब्द टाळावेत.
हो, हे तर खूपच महत्वाचं आहे.
फक्त बाह्य स्वच्छता नाही, तर घरातलं वातावरण पण शांत आणि प्रेमळ हवं.
हो ना.
स्त्रोतात स्पष्ट म्हटले, लक्ष्मी माता जिथे प्रेम, शांती आणि आनंद आहे तिथेच वास करते.
बरोबर. आणि देवी तेथेच राहते जिथे मनात शुद्धता आणि घरात हसू असतं.
अगदी. आता आठवा मुद्दा आहे पूजा अर्धवट न सोडण्याबद्दल.
म्हणजे?
म्हणजे एकदा पूजेला बसलो की ती पूर्ण करावी. मंत्रोच्चार, आरती सगळं व्यवस्थित. अर्धवट सोडलेली पूजा म्हणजे अपुरी श्रद्धा.
आणि मग कृपा पण अपुरीच मिळणार नाही का?
बरोबर. नववा मुद्दा आहे लक्ष्मीपूजनानंतर संध्याकाळी दान किंवा पैसे न देण्याबद्दल.
हो, हे जरा वेगळं वाटतंय. दान तर चांगलं मानतो आपण.
हो, पण या दिवशी संध्याकाळी पूजेनंतर लगेच पैसे किंवा वस्तू घराबाहेर देऊ नयेत असं स्त्रोत सांगतो, कारण त्यावेळी लक्ष्मी घरात आलेली असते.
अच्छा, म्हणजे आलेली लक्ष्मी बाहेर जाईल या भीतीने.
हो, साधारण तशीच समजूत आहे यामागे.
आणि शेवटचा 10वा मुद्दा आहे देवीची मूर्ती चुकीच्या दिशेला न ठेवण्याबद्दल.
हो, मूर्ती किंवा फोटो नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून ठेवावा.
दक्षिण किंवा पश्चिम दिशेला का नको?
तर त्या दिशा शुभ मानल्या जात नाहीत मूर्तीच्या स्थापनेसाठी. लक्ष्मीचा प्रभाव कमी होतो असं म्हटलंय.
म्हणजे मूर्ती स्थापनेला पण महत्व आहे.
नक्कीच. मूर्तीच्या मागे भिंत असावी आणि समोर दिवा, कमळ असं काही असेल तर ती ऊर्जा अधिक स्थिर राहते म्हणे.
म्हणजे या सगळ्या 10 गोष्टी पाहिल्या तर असं लक्षात येतं की हे केवळ नियम नाहीत, तर घरात आणि मनात एक प्रकारची सकारात्मकता, शुद्धता आणि श्रद्धेचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.
अगदी बरोबर बोललात. या स्रोताचा एकूण रोख पाहिला तर या चुका टाळण्यामागे केवळ धनसंपत्ती मिळवणं हा उद्देश दिसत नाही.
मग काय आहे?
तर समाधान, प्रेम, आनंद आणि सात्विकता या मूल्यांना जास्त महत्त्व दिलेलं दिसतं. स्रोतानुसार जिथे मनात शुद्धता आहे तिथेच देवीचा खरा वास असतो.
खरंय. थोडक्यात सांगायचं तर या स्रोतानुसार प्रेम, प्रकाश आणि प्रार्थना हेच देवी लक्ष्मीचं खरं स्वागत आहे.
हो.
आणि विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की या सगळ्या बाह्य नियमांचं पालन करताना आपल्या मनातली खरी शुद्धता, तो आनंद, ती श्रद्धा किती टिकून राहते, हा खरा प्रश्न आहे.
बरोबर. त्यावर लक्ष देणं जास्त गरजेचं आहे.
याच विचारासोबत आजच्या चर्चेचा आपण समारोप करूया. लक्ष्मी मातेची कृपा सर्वांवर सदैव राहो.
जय महालक्ष्मी.
जय महालक्ष्मी.